नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शेगाव नगरपरिषद निवडणुकीत माया अरुण मुंढे व विद्या अरुण लांडे यांच्यात सरळ लढत झाली. या अटीतटीच्या लढतीत माया अरुण मुंढे यांनी सहा हजार पाचशे एक्क्याण्णव मते मिळवून विजय मिळवला. त्यांच्या विरोधात विद्या अरुण लांडे यांना सहा हजार पाचशे पाच मते मिळाली. तसेच रत्नमाला महेश फलके यांना पाच हजार चारशे एक्केचाळीस तर प्रवीण एजाज काझी यांना पाच हजार चारशे अडोतीस मते मिळाली. या निवडणुकीत एकूण चोवीस नगरसेवक निवडून आले असून त्यामध्ये विविध पक्षांचे प्रतिनिधित्व दिसून आले. निवडून आलेल्या नगरसेवकांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. विनोद मोहिते सहाशे त्रेपन्न भाजप, ज्योती लिंगे सातशे बेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस, शिवानी काथवटे सातशे सत्तर शिवसेना, नितीन दहिवाळकर सातशे पस्तीस भाजपा, रिजवान शेख नऊशे एकोणपन्नास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उज्ज्वला मुंडे सातशे दहा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, गीता लांडे सातशे चोपन्न भाजप, आशुतोष डहाळे सातशे एकोणसाठ शिवसेना शिंदे गट, कैलास तिजोरे आठशे बारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सलमाबी कुरेशी सहाशे एकोणचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, अमर पुरनाळे आठशे एकोणनव्वद शिवसेना शिंदे गट, गांधी दीप्ती सातशे सहा भाजप, परवीन शेख सातशे तीस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, वजीर पठाण आठशे वीस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, निलेश रोकडे एक हजार एकशे दहा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, साधना लांडे एक हजार एकशे छप्पन्न राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सुवर्णा मगरे पाचशे बेचाळीस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, संतोष जाधव पाचशे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, तृषा भारसकर एक हजार ब्याण्णव राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सिराज पटेल एक हजार सोळा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सविता फडके पंधराशे भाजप, सुनील काकडे एक हजार चारशे नऊ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, आशा बुलबुले एक हजार तीनशे एक भाजप आणि सागर फडके एक हजार एकशे पंच्याण्णव भाजप. दरम्यान शेगाव नगरपरिषद निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. या संपूर्ण प्रकरणाची भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने दखल घ्यावी अशी मागणी पक्षातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, Shegaon.